सटाणा बागलाण तालुक्यातील जैन धर्माचे तीर्थस्थान असलेल्या मांगीतुंगी येथे 5 वर्षीय बालकाचा पाय घसरून तोल गेल्याने त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या मातेचाही दरीत कोसळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. याबाबत जायखेडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक 27/5/2025 रोजी कळवणच्या अभोणा येथील सुनील पावरा, पत्नी गीता आणि आपल्या दोन मुलांसह मांगीतुंगी येथे पर्यटनासाठी आले होते. दुपारी 4च्या सुमारास ते मुख्य मूर्तीच्या पुढील पायरी चढत होते. मात्र पायऱ्यांवर पाणी असल्याने बूट ओले होतील. यामुळे राजवीर पावरा वय 5 याने बूट काढून पायरी शेजारील संरक्षक भिंतीवरून तो चालू लागला. चालताना पाय घसरल्याने तो पलीकडे कोसळू लागला. हे पाहताच आई गीताने वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र यात दोघेही खोल दरीत कोसळले. डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यापुढे पायरी चढत असलेले वडील सुनील व मोठा मुलगा नाव समजले नाही यांच्या ही घटना लक्षात आली. त्यांनी आरडाओरडा केल्याने काही पर्यटक धावले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. बाप लेकाने हृदय पिळवून टाकणारा आक्रोश केला. रात्री उशिरा मृतदेह दरीतून बाहेर.